हा जाहीरनामा ह्या 5 वर्षाच्या करता होता. जनतेने आम्हाला निवडून दिलं आहे. आमची ladki_bahini_yojana चालू आहे, तिथं कुठंही आम्ही अडचण येऊन देत नाही. आमची 3, 5, 7.5 हॉर्सपॉवरच्या वीज माफी असली तरी शासनाला जवळपास 20,000 कोटी रुपये लोक आपल्या महावितरणला भरावे लागतात, ते आम्ही त्यांना भरतोय. तिथं कुठेही शेतकऱ्यांना बिल येत नाही, कुठल्याही शेतकऱ्याची त्याच्या संदर्भातली ओरड नाही. पण आता आमच्या जाहीरनाम्यात असल्यामुळं काही आमचे विरोधक आम्ही नाही म्हटलेलंच नाही, योग्य वेळी आम्ही ते देऊ.
दादा, आता महाराष्ट्रात आपण सगळ्या लाडक्या बहिणीचे भाऊ आहात, परंतु महिला अत्याचारात वाढ होतीये हे वारंवार दिसते. त्या संदर्भात आपल्याकडं सक्षम असं काही होणार आहे?
ह्यामध्ये आत्ताच अधिवेशन पूर्ण झालं. काय होतं, हा प्रश्न आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने इतका जिव्हाळ्याचा, गांभीर्याचा आणि संवेदनशील अशा प्रकारचा प्रश्न आहे. त्याचं कारण असं आहे, महिला, मग ती आई असेल, आपली बहीण असेल, आपल्या घरातली कुणी भगिनी असेल, स्त्री असेल, ह्या सगळ्यांच्या संदर्भात असं काही झालं तर आपण एकदम म्हणजे कुठल्या कुणालाच ते पटणार नाही आणि पटायचं कारण पण नाही. पण मुख्यमंत्र्यांनी सभागृहामध्ये सांगत असताना आम्ही साधारण मागच्या काळामध्ये काय परिस्थिती होती, आत्ताच्या काळामध्ये काय परिस्थिती, त्याची तुलना केली तर गेल्या काळापेक्षा ती संख्या कमी झालेली आहे. परंतु संख्या कमी होणं हे माझं उत्तर नाही. त्याच्यातनं पुन्हा अजित पवारांनी अशी तुलना केली वगैरे ते सुरू होईल. माझं म्हणणं आहे की कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातनं एक आदरयुक्त दरारा आमच्या पोलिसांच्याबद्दल समाजामध्ये असला पाहिजे आणि त्याकरता त्यांना जे काही इन्फ्रास्ट्रक्चर लागतंय ते सगळं आम्ही उपलब्ध करून देतोय, वाहनं उपलब्ध करून देतोय.